कुद्रेमनी ढेकोळीचे तिघे शिकारी पाटणे वनविभागाच्या फासक्यात अडकले. ढेकोळी जंगल परिक्षेत्रात वनप्राण्यांच्या शिकारीसाठी ठिकठिकाणी फासके लावणाऱ्या तिघांना रंगेहात पकडण्यात बुधवारी पाटणे वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना यश आले. त्यांच्याकडून फासके, कोयता व मोबाईल जप्त केला आहे. त्यांना चंदगड न्यायालयात हजर केले असता दोघांना एक दिवसाची वनकोठडी तर एकाला जामीन मंजूर करण्यात आला. ईश्वर मारुती नाईक वय सव्वीस, गुंडू मारुती तरवाळ वय पस्तीस, दोघेही राहणार कुद्रेमनी, तालुका जिल्हा बेळगाव यांना पाटणे वनविभागाने ताब्यात घेतले आहे. हे दोघेही बुधवारी वनप्राण्यांच्या शिकारीसाठी लावलेले फासके काढताना वनरक्षक प्रकाश शिंदे यांना ते रंगेहात सापडले. परिस्थितीचा फायदा घेत आणखी एक आरोपी फरार झाला असून त्याचा शोध सुरू आहे. तसेच ढेकोळीजवळच प्रभाकर पांडुरंग बोंद्रे वय पंचावन्न राहणार ढेकोळी यालाही फासके काढताना ताब्यात घेतले असून त्याच्याकडून फासके, खुरपे जप्त केले आहे. सर्वांना न्यायालयात हजर केले असता प्रभाकर याला जामीन मंजूर झाला असून इतर दोघांना एक दिवसाची वनकोठडी सुनावण्यात आली आहे. वनक्षेत्रपाल प्रशांत आवळे, वनपाल जॉन्सन डिसोझा, नेताजी धामणकर, बाळासाहेब भांडकोळी, वनरक्षक मेघराज हुल्ले, सचिन अडसूळ, श्रेयस रायके, खंडू कोरे, पांडुरंग कुळार, कुणाल राऊत, वनसेवक वैजनाथ गावडे, अमित माने, पास्कल डिसोजा, विश्वनाथ नार्वेकर यासह कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली.